जनतेचा शहापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांची आमदार राहुल आवाडे यांनी चांगलीच कान उघडणी केली अल्पवयीन मुलीसोबत झालेल्या लज्जास्पद वर्तुकीबद्दल फिर्याद घेण्यास गलथानपणा व दिरंगाई करणाऱ्या शहापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांची रविवारी आमदार राहुल आवाडे यांनी चांगलीच कान उघडणी केली पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड यांच्याकडे सूर्यवंशी यांना तातडीने निलंबित करावे अशी मागणी करत आमदार आवाडे यांनी दोन दिवसात निलंबन न झाल्यास शहापूर पोलीस ठाण्याच्या सा दारातच सामाजिक संघटनासह ठिय्या आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला अल्पवीन मुलीला कडेवर घेत तिच्या अंगाशी झटत लज्जास्पद वर्तन केल्याप्रकरणी शहापूर पोलिसात बाबासाहेब बांदार वर्ष अठ्ठावन्न राहणार तोरणा नगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने फिर्याद दिली आहे याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की बाबासाहेब बांदारे यांचे किराणा दुकान आहे दुकानात खाऊन येण्यासाठी आलेल्या अल्कोवीन मुलीला बांधारे या या याने तिला घरात बोलावून घेऊन स्वतःच्या कडेवर उचलून घेत तिचे अंगावरून हात फिरून तिचे अंगाशी झटत लज्जास्पद वर्तन केले या संदर्भात माहिती मिळाल्यानंतर फिर्यादी यांनी मुलीला विश्वासात घेऊन हकीकत विचारली त्यानुसार शहापूर पोलिसात बांदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे दरम्यान या प्रकरणी फिर्याद देण्यासाठी आलेल्या पीडित मुलीच्या आईला फिर्याद न घेता दिवसभर पोलीस ठाण्यात बसून घेण्यात आल्याची माहिती मिळाल्यानंतर संतप्त प्रतिक्रिया उमटल्या होत्या याची माहिती मिळताच आमदार राहुल आवाडे यांनी रविवारी सकाळी थेट शहापूर पोलीस ठाणे गाठले त्यावेळी पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड हेही तेथे ते ते उपस्थित होते त्यांच्या समक्ष आमदार आवाडे यांनी पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांची चांगलीच कान उघडणी केली तसेच तेथे ते जमलेल्या विविध सामाजिक संघटना व भागातील नागरिकांनी सूर्यवंशी यांच्या कामकाजाबद्दल तक्रारीचा पाडाच वाचला आमदार आवाडे यांनी गंभीर प्रकरणात कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी पोलिस निरीक्षक सूर्यवंशी यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी केली त्यावर पोलीस उपाधीक्षक गायकवाड यांनी या संदर्भात वरिष्ठांशी बोलून योग्य ती कारवाई करण्याची ग्वाही दिली तर आमदार आवाडे यांनी सूर्यवंशी यांना दोन दिवसात निलंबित न केल्यास आपण स्वतः पीडित व सामाजिक पदाधिकाऱ्यांसह शाकूर पोलीस ठाण्याच्या दारातच ठिया आंदोलन करू असा इशाराही दिला यावेळी श्रीरंग खवरे किसन शिंदे दादा भाटले उदय सिंग पाटील रणजित अनुसे सपना भिसे सीमा खमते मेघा भाटले अर्चना कुर्चे संजीवनी पाटील बाळासाहेब ओझा राजू भाकरे समीर मुल्ला नितीन कोकणे सह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आरोपींना जर पाठ पा, त्याचा पा, पाठिंबा देत असतील तर आम्ही ते खपून घेणार नाही आणि त्या पोलीस अधिकाऱ्यावरती का सुद्धा कायदेशीर कारवाई झालीच ही आमची प्रमुख मागणी आहे आता आम्ही त्या ठिकाणी त्या पद्धतीच्या सूचना दिल्या मी काल एस पी साहेबांशी बोललोय वरती त्या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललोय त्या दिकानी त्या गोष्टीचा पाठपुरावा आम्ही सगळी या ठिकाणी त्या ठिकाणी करू तुम्ही दोन दिवस थांबा कायद्या आणि सुव्यवस्था जर गावातली बिघडली तर आम्ही या ठिकाणी शापूरची लोक इचरकंजीची जनता हे जबाबदार राहणार नाही हे सूर्यवंशी आणि पोलीस प्रशासक त्या ठिकाणी जबाबदार राहील एवढंच या ठिकाणी सांगतो अशा पद्धतीचे अधिकारी आम्हाला या शहापूर परिसरामध्ये नको आहेत इचरगंजी मध्ये आम्हाला या ठिकाणी नको आहे समाजामध्ये कायद्याचं तंतोतंत पालन करणारी माणसं आम्हाला पाहिजेत एवढंच आम्ही सांगतो जय श्रीराम जनतेचा अधिकार नामात जाणीव हक्काची हो या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव